नमस्कार मंडळी, मी मधुश्री माझं यूट्यूब चॅनल Madhushree's kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. Hello family, hello friends, hello viewers. माझ्या सर्व यूट्यूब फॅमिलीला आधी मी सॉरी म्हणते, कारण खूप लेट झालेला आहे मला रेसिपी शेअर करायला. आणि सर्वजण कसे आहात? खात्री आहे की सर्वजण छान मस्त मज्जेत असणार आहेत, खात पीत असणार आहे. आज मी दाखवणार आहे तुम्हाला मटारचा ठेचा. तर याच्यासाठी मी पाव किलो मटार स्वच्छ धुवून कोरडे करून घेतलेले आहे. चार पाच मिरच्या स्वच्छ धुवून कोरड्या करून घेतलेल्या आहे. कढीपत्त्याचे चार पाच पानं स्वच्छ धुवून कोरड्या करून घेतलेले आहे. कोथिंबीर पण स्वच्छ धुवून को-, कोरडी करून मग चिरून घेतलेली आहे. या वाट-, वाटीमध्ये मी, अ, जिरा पावडर वगैरे घेतलेले आहे. का या चमच्याने मी जिरा पावडर घेतलेला आहे, धणे पावडर घेतलेली आहे आणि आमचूर पावडर घेतलेली आहे. फोडणीचं साहित्य नेहमीच आपल्याला जिरे, मोहरी, हिंग, हळद आणि मीठ घेतलेलं आहे. आणि दोन पळी आपल्याला फोडणीसाठी तेल लागेल. तर चला आपण रेसिपी शेअर करूयात. आता मटार खूप छान फ्रेश येतो आहे म्हणून म्हणलं मटारची रे-, वेगळी रेसिपी दाखवूया. तिथं मी कढई तापत ठेवलेली आहे. कढई छान तापलेली आहे. आता आपण, आपण लसूण भाजून घेऊयात. लसूण छान मंद आचेवर करपूस भाजून घ्यायचा आहे. त्याच्यावर टिपके टिपके आले पाहिजेत भाजल्याचे. नंतर तो आपला लसूण झालेला आहे. हे बघा, असे टिपके आले पाहिजेत लसूण लसणावर भाजल्यानंतर. थोडासा अजून भाजून घेऊयात आपण. हे बघा, अजून मी परत भाजून घेतेय थोडासा. आता आपला हा लसूण झालेला आहे, एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. असे डाग डाग त्याच्या पर-, वर पडेपर्यंत लसूण भाजून घ्यायचा आहे. आता मिरच्या भाजून घेऊयात. मिरच्याचे तुकडे केलेले आहेत मी, चार पाच मिरच्या घेतल्या होत्या त्याचे, म्हणजे ते व्यवस्थित भाजले जातात. याला पण चांगले डाग पडेपर्यंत मिरच्या भाजून घ्यायच्या आहे. आपल्या मिरच्या झालेल्या आहेत, आता ते आपण काढून घेऊयात. त्याच्यानंतर मटार भाजून घ्यायचा आहे. मटार पण तसंच भाजायचं आहे व्यवस्थित, त्याच्यावरती डाग येईपर्यंत मंद आचेवर भाजायचं आहे. अजिबात भाजताना गडबड करायचं नाही. छान व्यवस्थित एकसारखं हलवत राहून छान सगळे मटार, लसूण आणि मिरची भाजून घ्यायची आहे. आपले मटार आता ऑलमोस्ट होतीलच. हे बघा, असे व्यवस्थित एकसारखे हलवत हलवत व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. गॅसचा फ्लेम बारीकच ठेवलेला आहे मी. हे बघा, आता चला थोडे थोडेसे डाग येत आहेत, अजून थोडंसं भाजून घेऊयात आपण, कारण भाजण्यावरच त्याची टेस्ट खूप छान येते, त्यामुळे व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे. आणि आता मटारचा सीझन चालू झालेला आहे. खूप छान मटार, अ, बाजारामध्ये मिळत आहे. थोडेसे महाग आहे कारण आत्ता सुरू झालेले आहे. आता आपण हे सगळं थंड करून घेऊयात. भाजून घेतलेलं आहे. ते, अ, नंतर हे थंड झाल्यानंतर पुढे आपण त्याची रेसिपी करूयात. आता इथे मी दोन पळी तेल कढईमध्ये तापवत ठेवलेलं आहे. एक चमचा मोहरी घालूयात. एक चमचा मोहरी छान तडतडलेली आहे आपली. त्याच्यामध्ये आता जिरं घालूयात आपण, एक चमचाभर छोटा चमचा जिरं घालूयात.
त्याच्यानंतर आपण कढीपत्ता घालूया. कढीपत्त्याची हार्डली मी चार तीन चारच पानं घातलेली आहेत. हिंग घातलाय चमचाभर व्यवस्थित. हळद घालूयात अर्धा छोटा चमचा. त्याच्यानंतर कोथिंबीर घालूयात फोडणीमध्ये. कोथिंबीरीची टेस्ट छान उतरते फोडणीमध्ये आणि आपल्या पदार्थामध्ये पण. आता त्याच्यामध्ये आपण एक चमचा लाल तिखट घालूयात, एक चमचा काळा मसाला घालूयात, एक चमचा कांदा लसूण मसाला पण घालायचा आहे आपण त्याच्यामध्ये. आणि आता हे मिक्स करून घेऊयात. मी सुरुवातीला जेव्हा तेल खूप छान गरम झालं होतं, मोहरी तडतडत असतानाच गॅसचा फ्लेम बंद केलेला आहे. आता हे जे आपलं क्रशर येतं ना, क्रशरमध्येच आपल्याला हे ग्राइंड करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये हे सगळे मसाले घालून घेऊयात क्रशरमध्येच या, आणि मीठ घालूयात चवीप्रमाणे. आता हे क्रश करून घेऊयात आपण. हा, मिरच्या आणि लसूण पण घालायचं आहे आपल्याला. हे क्रश करत असताना मिक्सरमधनं फिरवायचं नाही, त्याची बऱ्याच वेळा पेस्ट होते, त्यामुळं क्रशरमध्येच फिरवायचं. त्यांनी अशी भरड भरड आपल्याला हवी तशी करता येते. हे क्रशरचा खूप प्रॉब्लेम येतो, ते जुनं झालेलं आहे आणि ग्रीप खाली ग्रीप पकडत नाही ते, त्यामुळे सटकतं ते कधी कधी हातातनं माझ्या. पुढे बघाच तुम्ही, माझ्या हातातनं ते सटकलेलं आहे. अजून आपल्याला हे क्रश करावं लागणार आहे. हे बघा, सटकलं माझ्या हातातून ते, कारण त्याचं रबर पण जुनं झालंय, त्यामुळं खाली ते ग्रीप पकडत नाही, सरकतं. तर परत मी थोडंसं मॅश करून घेते आहे. आपल्याला हवं तसं मॅश करायचं, जसं तुम्हाला मला मी दाखवतेच तुम्हाला माझ्या म्हणजे मला कसं आवडतं हे, म्हणजे ते भरड त्याची मटारची वगैरे. थोडंसं अजून आपण क्रश करून घेऊयात परत एकदा. थोडंसंच थोडंसं अजून केलं की होऊन जाईल क्रश ते व्यवस्थित. हे बघा, परत एकदा क्रश करून घेते आहे मी. आता हे झालेलं आहे. आता हे मी एका भांड्यामध्ये काढून घेते. हे बघा, व्यवस्थित झालेलं आहे. हे भांड्यामध्ये एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. तर त्याच्यामध्ये ही फोडणी घालून घेऊयात आपण. फोडणी हातानेच व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. छान सगळ्या त्या मटारला व्यवस्थित फोडणी लागली पाहिजे, अशी हातानेच व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आता आपला हा मटारचा ठेचा रेडी आहे. खूप सुंदर लागतो. तुम्हाला एक मी कसा खाते ते सांगते. वरण भात, लिंबू, तूप, मीठ आणि हा ठेचा खूप छान लागतं. आणि तुम्ही जर म पिठलं भाकरी केलं असेल तर त्याच्याबरोबर पण हा ठेचा ला खूप छान लागतो. तर कशी वाटली माझी रेसिपी? कशी वाटली तुम्हाला रेसिपी माझी? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.
तर ते.